सिल्लोड येथील इंद्रराज कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय तसेच छत्रपती संभाजीनगर येथील मौलाना आझाद कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती या विषयावरती एक दिवसीय कार्यशाळा आझाद महाविद्यालय येथे नुकतीच संपन्न झाली. या कार्यशाळेच्या उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे कोषाध्यक्ष वीरेंद्र उत्तमसिंग पवार, तर उद्घाटक तसेच प्रमुख पाहुणे म्हणून राज्यपाल नियुक्त विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर गजानन सानप उपस्थित होते. या प्रसंगी व्यासपीठावरती प्रमुख उपस्थितीमध्ये संस्थेचे सचिव अशोक देवरे यांच्यासोबत इंद्रराज महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर व्यंकटेश लांब, मौलाना आझाद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मझहर फारुकी, आयोजक डॉक्टर आरिफ पठाण आणि जयसिंग दिनोरे यावेळी व्यासपीठावरती उपस्थित होते. प्रमुख पाहुणे डॉक्टर सानप यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. विद्यापीठाचे प्रतिनिधी या नात्याने त्यांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आणि तसेच विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून अंमली पदार्थ सेवन विरोधी जनजागृतीवर भर देण्यात येईल असे प्रतिपादन केले. प्राचार्य डॉक्टर मझहर फारुकी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलत असताना त्यांनी अंमली पदार्थ सेवन करणारे मुख्यतः युवक असून त्यांना याविषयी जनजागृतीची गरज आहे. यावेळी बोलत असताना अशोक देवरे यांनी सांगितले की सातत्याने अशा जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करून युवकांमध्ये जनजागृती निर्माण करणे हा या मागचा हेतू असून दरवर्षी अशा प्रकारचे कार्यक्रम दोन्ही महाविद्यालय एकत्र येऊन आयोजित करतील असे प्रतिपादन केले.
इंद्रराज कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिल्लोड आणि मौलाना आझाद महाविद्यालय औरंगाबाद यांच्या संयुक्त विद्यमाने अँटी ड्रग्ज अवेअरनेस या संदर्भामध्ये एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. खरं पाहिलं तर ही कार्यशाळा होणं काळाची गरज आहे, कारण की ड्रग्ज हा विषय फक्त मुंबई पुण्यापुरता मर्यादित नसून किंवा मोठ्या शहरांपुरता मर्यादित नसून तो आज औरंगाबादसारख्या किंवा मराठवाड्यासारख्या भागामध्येही ड्रग्जचं एक मोठं जाळं पसरलेलं आहे आणि एक सामाजिक विषय म्हणून, एक बर्निंग इश्यू म्हणून खरं तर शैक्षणिक संस्था असतील, महाविद्यालय असतील यांचं देणं लागतं किंवा शिक्षक म्हणून आमचं एक देणं लागतं की समाजापर्यंत आपण जावं, विद्यार्थ्यांपर्यंत जावं आणि याच्यामध्ये जी अडकलेली एक पिढी आहे त्याच्यामध्ये विशेषतः स्लम एरियामधली मुलं असतील किंवा अत्युच्च ज्याला आपण म्हणतो की संपन्न घरामधली मुलं असतील, ही अडकलेली आपल्याला पाहायला मिळतात. आणि काही महिन्यापूर्वी आणि वर्षापूर्वी औरंगाबाद शहरामध्ये एक ड्रग्जचं मोठं जाळं आहे असं दिसून आलं. पोलीस प्रशासनानं त्याची दखल घेतलेली आहे. तरी देखील या शहराला खरं तर संत परंपरा लाभलेलं हे शहर आणि marathwada आहे, तरी देखील या भागामध्ये संस्कारशील विद्यार्थी आणि पालक असताना देखील अशा घटना घडतायत हे पाहून अशा कार्यक्रमांचं आयोजन झालं पाहिजे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत खरं पाहिलं तर आपण जायला पाहिजे, शिक्षक म्हणून आणि संस्था म्हणून, महाविद्यालय म्हणून गेलं पाहिजे, ही आमची भूमिका होती. या माध्यमातून आज या एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन केलं. विद्यापीठाचे प्रतिनिधी देखील म्हणून सानप सरांनी खरं तर या विषयामध्ये वर्षभर साधारणतः विद्यापीठ आणि महाविद्यालयाने मिळून काम करावं असं सांगितलं.
एक एंटी ड्रग अवेयरनेस प्रोग्राम मुनक़िद किया. ये जो प्रोग्राम है, ये वर्कशॉप के तौर पर आज दिन भर चलेगा. इसमें मंशियात के बुरे असरात और इस मंशियात से किस तरीके से छुटकारा लिया जा सकता है और ये मंशियात की वजह से हमारी नौजवान जो तबका है, किस तरीके से बर्बाद हो रहा है, इसके ऊपर पूरे इजहार ख़याल किया गया और बच्चों को बतलाया गया. तमाम टीचर्स और यहाँ पर स्टूडेंट्स इसके अंदर शरीक हुए. इंद्रराज कॉलेज और आज़ाद कॉलेज दोनों जगह के स्टाफ मेंबर के अलावा इसमें स्टूडेंट्स ने भी बड़ी तादाद में हिस्सा लिया.
या कार्यशाळेकरिता इंद्रराज महाविद्यालय सिल्लोड आणि मौलाना आझाद महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथील विद्यार्थी, प्राध्यापक, संशोधक तसेच शिक्षक आणि कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. यासोबत विविध महाविद्यालयातील प्राध्यापक, सामाजिक कार्यकर्ते या कार्यशाळेकरिता उपस्थित होते. या कार्यशाळेच्या यशस्वीतेकरिता रसायनशास्त्र विभागातील Jaysingh Dinore, doctor Vinod Shelke, doctor Ajit Elwande, doctor Chandrashekhar Devkate, Pritam Mule, Manoj Palve यांनी परिश्रम घेतले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर चंद्रशेखर देवकाते यांनी केले. प्रास्ताविक प्राध्यापक जे. एम. दिनोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर आरिफ पठाण यांनी केले.